सोलापूर महापालिका मिळकत कर विभागाकडून अक्कलकोट रोड एमआयडीसी हद्दीत थकबाकी वसुली कारवाई मोहीम राबवण्यात आली. एक कारखाना आणि एका शोरूमला सील ठोकण्यात आले. दिवसभरात उच्चांकी असा तीन कोटी पंचावन्न लाख दहा हजार रुपये कर भरणा महापालिका तिजोरीत झाला आहे. सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका मिळकत कर संकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून विविध पथकांकडून कर वसुली व कारवाईची मोहीम सुरू आहे. दरम्यान दिवसभरात अक्कलकोट रोड एमआयडीसी हद्दीत धडक वसुली व सील कारवाई करण्यात आली. अक्कलकोट रोड एमआयडीसी हद्दीतील श्रीकृष्ण इंडस्ट्रीज यांचा कारखाना एक लाख चाळीस हजार पाचशे तेरा इतक्या थकबाकीपोटी सील केला. एम के गुल्लापल्ली व मल्लिकार्जुन गुल्लापल्ली यांचे टाईल्स शोरूम त्र्याण्णव हजार तीनशे सत्याहत्तर इतक्या थकबाकीपोटी सील करण्यात आले, तर चार थकबाकीदारांनी आपली थकबाकी धनादेशाद्वारे भरून होणारी कारवाई टाळली. महापालिकेच्या अभय योजनेस मिळकतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येते. दिवसभरात उच्चांकी असा तीन कोटी पंचावन्न लाख दहा हजार रुपये करभरणा महापालिका तिजोरीत जमा झाला आहे. महापालिका प्रशासनाकडून मिळकत कर अभय योजना सुरू आहे. या अभय योजनेअंतर्गत शास्ती, दंड, व्याजमध्ये शंभर टक्के माफी देण्यात येत आहे. महापालिका प्रशासनाकडून धडक वसुली मोहीमही राबवण्यात येत आहे. थकबाकीदारांच्या मिळकतीही सील करण्याची कारवाई करण्यात येत आहे. शहरातील मिळकत कर थकबाकीदारांनी कटू कारवाई टाळण्यासाठी आपला कर भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.